मंत्री.
शेवट सन्मान्य सदस्य राजाभाऊ राऊत.
विषय आमच्या ग्रामीण भागातला आहे, समुद्रातला विषय नाही भाऊ. आपणच ज्या संस्था आहेत आमच्या तलावावरती मोठे मध्यम प्रकल्प आहेत, त्याच्यावरती विशिष्ट संस्थाच आहेत. त्या तीन संस्था आहेत, त्या तीन संस्थांनी परत नवीन संस्था होऊन दिलेल्या नाहीत मॅनेज करून.
3 ला घ्याल तर 10 मिनिट येत
आणि बरेच अधिकारी भाऊ आपल्याला पण मी भेटलो, तुम्हीही काय संस्थांची चौकशी लावली, त्या संस्थामध्ये स्थानिक मच्छीमारी तर नाहीत, पण कोणी निवावाला, कोण इन्कम टॅक्स भरतंय, कोण GST भरतंय, करोडो रुपयाची उलाढाल असणारी मच्छीमारी सभासद आहेत. आणि अशा ज्या संस्था आहेत त्या संस्था एवढं मॅनेजमेंट करतात भाऊ अधिकारी लेवलला. मी स्वतः आपल्याकडे एक वर्ष पाठपुरावा करतो, त्याच्यावरती तुम्ही स्वतः नाही वस्तुस्थिती सांगू द्या.
राजाभाऊ प्रश्न घ्या, आपण प्रश्न घ्या, प्रश्न.
आणि त्याच्यावरती तुम्ही शेरा मारला आणि त्या संस्थांची चौकशी होईपर्यंत स्थानिक मच्छीमारांना पास देण्याचा निर्णय तुम्ही दिला, त्याबद्दल आमच्या एका
लक्षवेधी काय सांगू?